असे फारच कमी लोक असतात ज्यांच्याकडे दुसऱ्यांना प्रेरणा देण्यासारख्या गोष्टी असतात. तुम्ही त्यातीलच एक आहात याचा आम्हाला अभिमान आहे. आपल्या या यशाबद्दल आपलं हार्दिक अभिनंदन. नाशिक तालुका शेतकी संघ पंचवार्षिक निवडणूक दोन हजार तेवीस ते दोन हजार अठ्ठावीस संपन्न झाली असून या पंचवार्षिक निवडणुकीत माजी खासदार देविदास पिंगळे आणि आमदार राहुल ढिकले यांच्या मार्गदर्शनाखाली आपलं पॅनलने बाजी मारली. नवनिर्वाचित सदस्य यामधून सभापती, उपसभापती पदासाठी दिलीप थेटे आणि दिलीप चव्हाण एकमेव अर्ज आले, त्यामुळे बिनविरोध निवड झाली. निवडणूक निर्णय अधिकारी तथा सहाय्यक निबंधक, जिल्हा उपनिबंधक, सहकारी संस्था राजीव इप्पर यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. यावेळी सहाय्यक निवडणूक अधिकारी म्हणून संघाचे व्यवस्थापक संदीप थेटे यांनी काम बघितले. सभापती पदासाठी दिलीपराव थेटे यांचा तर उपसभापती पदासाठी दिलीप चव्हाण यांचा एकमेव अर्ज आले. इतर कोणाचेही अर्ज नसल्याने निवडणूक निर्णय अधिकारी राजीव इप्पर यांनी सभापती पदी दिलीपराव थेटे आणि उपसभापतीपदी दिलीप चव्हाण यांची सर्वानुमते बिनविरोध निवड जाहीर झाली. शेतकी संघाच्या सर्व सदस्यांनी दिलीपराव थेटे आणि दिलीप चव्हाण यांचे अभिनंदन करत भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. याबाबत अधिक माहिती नाशिक लोकशाही वृत्तवाहिनीशी बोलताना सदस्य आणि नवनिर्वाचित सभापती दिलीपराव थेटे यांनी दिली.
नाशिक तालुका शेतकी सहकारी संघ संघाच्या निवडणुकीत जे मला चेअरमनच्या याच्यावर जे जे बसवलं, जे आमचे आदरणीय खा खासदार देविदास शेठ पिंग पिंग पिंगळे यांच्या नेतृत्वाखाली ही ही निवड झाली आणि जे स सर्व संचालकांनी जो जो मला पाठिंबा दिला आणि बिनविरोध निवड केली, त्याबद्दल मी सगळ्यांचे आभारी आहे.
नाशिक तालुका शेतकी सहकारी संघाच्या दोन हजार तेवीस ते अठ्ठावीसच्या पंचवार्षिक निवडणुकीच्या दरम्यान माजी खासदार देविदास शेठ पिंगळे व राहुल भाऊ ढिकले यांच्या नेतृत्वाखाली आपलं पॅनल हे बहुमताने निवडून आलं. त्या निवडणुकीत पंचवार्षिक चेअरमनच्या निवडणुकीसाठी सर्व संचालकांनी आम्ही दिलीप भाऊ थेटे व दिलीप चव्हाण व्हाईस चेअरमन यांना बहुमताने निवडून दिले.
वृत्तसंकलन विभाग, नाशिक लोकशाही न्यूज, नाशिक.